नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर आज आमचं चालले आहेत बघा आप्पे बनवायचे. तर परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं तांदूळ वगैरे पाण्यात टाकलेलं भिजायला. तर एक दिवस भिजलं आणि दुसऱ्या दिवशी असं बारीक वगैरे केलेलं आहे. तर आता मस्तपैकी आपणाला घ्यायचे तर आप्पे बनवून. रोज कांदे पोहे उपीट वगैरे असलं खाऊन खूप कंटाळा येतो. म्हटलं चला जरा वेगळ्या पद्धतीने काहीतरी करावं असं. तांदूळ वगैरे भरपूर आहेत आपल्याकडे, आम्ही भरपूर वेळा करतो पण प्रत्येक टायमाला शेअर नाही करत. पण म्हटलं आता चला आता ह्या पावटी आपण शेअर करावं. तर त्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, तांदूळ असं सगळं भिजवलेलं होतं. तर आता अमृता पीठ बारीक करून घ्यायला लागलेले आहे, म्हणजे ते भिजू घातलेलं तांदूळ आणि ते तर असं छानपैकी पीठ झालेलं आहे, बघू शकताय. आणि आपणाला लगेच बनवायचं नसतं बरं का, ह्याच्यामध्ये चांगलं 2-3 तास 4 तास तर याला चांगलं म्हणजे असं मुरून द्यावं लागतं, त्याला असं जाळी येते वर, मग आपलं ते चांगलं पीठ बनलेलं असतं, नंतर मग आपणाला बनवायचं असते. तर बघा हे 2-4 तास चांगलं पीठ आता भिजलेलं आहे. आणि आता इथं सगळं मसाला वगैरे म्हणजे कांदा, टमाटर, मिरची, कोथिंबीर हे सगळं मी असं बारीक चिरून घेतलेलं आहे. कोण कोण खिसून पण घालतं, पण जरा थोडंसं मोठं मोठं असलं म्हणजे बरं असतं. मिरची जे काय आहे ना सगळे पदार्थ त्यात मी टाकून घेतलेत. थोडासा ओवा टाकला आहे, सोडा टाकला आहे, पुन्हा जिरे टाकलेत. असं सगळं छानपैकी मी तयार करून घेतलं आहे पीठ. त्यासाठी आपल्याला चटणी पण बनवायची आहे. त्या अगोदर मी हे सगळं बनवून घेणार आणि नंतर चटणी बनवणार. त्यासाठी तर नारळ पण आणलेला आहे, नारळ आता ते साली वगैरे काढून घ्यायचे आहेत. तर आता इथं घेते मी बनवून पटकन, कारण गॅस का सकाळी स्वच्छ केला होता जेवण वगैरे झाल्यानंतर. तर म्हणजे पिलटा वगैरे सगळ्या धुतलेल्या होत्या, त्या आणून आता मी बसवले आणि आता मस्तपैकी बनवून घेणार आहे. आमच्या इथं कसं आप्पे डोसे जर बनवले तर सकाळी नाश्त्यालाच नाही, आम्ही कधी पण असं करून खात असतोय. नाश्त्यालाच बनवून खावं असं काही नाही, आपणाला जेव्हा खावं वाटेल तेव्हा आपण करून खायचं. तर भांड्यामध्ये आज पहिल्यांदा ना भरपूर असं तेल टाकायचं, म्हणजे नंतर ते काय होतं आप्पे त्याला चिटकत नाहीत. तर अशा प्रकारे मी त्यात बसवून घेतलेत आप्पे आणि 10-15 मिनटं जरा कमी ह्याच्यामध्येच शिजवायचं छान. आणि घरच्या हळदीची आपली एवढी हळद आहे भरपूर अशी.
ती किती दिवस पुरणार आता ती?
ही बिन केमिकल नाही, चांगले आहे आपले.
किती दिवस पुरणार पण ती?
ही फक्त चेहऱ्याला वगैरे लावायला आपण वापरायची.
आणि भाजीत वगैरे?
चेहऱ्याला हां भाजीला पण घालायची, कारण विकतचे असते ते केमिकल वगैरे मिक्स असतं.
भाजीत वगैरे घालायला?
आपल्या चेहऱ्यावर जर लावलं तर त्याचं आपल्याला म्हणजे काहीतरी आपल्या चेहऱ्याला झालं तर मग काय करायचं त्वचेला आपल्या.
हां.
त्यामुळे आपल्या त्वचावर वगैरे लावण्यासाठी ना अशी घरगुती हळद आपली मस्तपैकी बनवून ठेवायची.
कधी पण आपण म्हणजे चेहरा जर असा तेलकट वगैरे झाला किंवा काळपट पडला तर आपण त्यात बेसन, थोडंसं लिंबू पिळायचं आणि हळद मिक्स करून जर आपल्या चेहऱ्याला लावली तर चेहरा आपला छान होतो आणि आपल्या चेहऱ्यावर डाग वगैरे पण असं काय उठत नाही बिलकुल. तर अमृता म्हणते तू हळद बनवलीस पण ती आता तुला किती दिवस पुरणार? तर हळद म्हणजे कसं आपल्या त्वचाला वगैरे लावण्यासाठी मी ही घरगुती हळद बनवलेली आहे आणि आपल्याला घरात वापरण्यासाठी आपण विकत आणतो आहे, कारण विकतच्या हळदीमध्ये काय बरंच काहीतरी मिक्स असतं, केमिकल वगैरे असतं, त्यामुळे ती हळद आपणाला चेहऱ्यावर लावायला चांगली नसते. आणि ही कसं घरगुती आपली म्हणजे एकदम साधी सोपी बनवलेली हळद असते, ही आपल्या चेहऱ्यासाठी चांगली असते, स्किनसाठी. थोडंसं त्यात बेसन पीठ आणि हळद, थोडासा लिंबू पिळायचा, नाही दही असलं थोडं टाकायचं आणि आपल्या चेहऱ्यावर लावायचा. चेहरा असा मस्त होतो, टवटवीतपणा येतो चेहऱ्याला. तर अशा प्रकारे आप्पे तयार झालेत, बघू शकताय मस्तपैकी असं. तर आमच्या चटणी बनवायच्या पहिलंच खायला चालू केलेलं आहे, कारण त्यामध्ये सगळं असतं, टमाटर, कांदा, मिरची वगैरे. तर आमच्या इथं नाही चटणी नसली तर चालते, तसंच ते खातात. तर थोडे आप्पे बनवायचे होते आणि थोडे डोसे पण बनवायचे होते. तर मिस्टर म्हणले मला आप्पे आवडत नाही, डोसे बनवून, पण त्यांच्यासाठी डोसे पण बनवायचे आहेत. तर असं आपलं साध्या सोप्या पद्धतीनं आपण करून खाल्लं ना तेवढंच म्हणजे वेगळ्या पद्धतीनं आपल्याला रोज खायला छान वाटतं. नाही चपाती, भाकरी, भाजी, भात खाऊन खूप कंटाळा आलेला असतो. तर आता एवढं खाल्लं ना आमच्या इथं मग चपाती वगैरे काहीच खात नाही, तेच खातात. त्यामुळे नंतर काय जेवण वगैरे बनवणार नाही. आणि सकाळचं शिल्लक पण असतं, रात्रीचं पण शिल्लक असते, सकाळचं पण असतं. आमच्यात रोजचं जेवण शिल्लक राहिलेलं असतं. तर बघू शकता असं छानपैकी जाळीदार चांगले आप्पे आपले झालेले आहेत. तोपर्यंत आकाशनं दूध आणले. आता दूध पण तापवून जरा चहा मस्तपैकी बनवते, चांगलं तापवून वगैरे. तर पलीकडच्या शेगडीवर मी असं दूध पण तापाय ठेवलेलं आहे. तर भरपूर असे पट पट असे आप्पे बनवून घेतलेले आहेत बरं का. इथे चहा पण बनवून घेतला आहे. आता चहा सगळ्यांना देणार आहे मी. आणि आता चहा पहिल्यासारखं कसं उन्हाळ्यात कसं असतं ना तसंच आता चहा जास्त पिऊ वाटत नाही. मध्यंतरी थंडीचं कसं चहा वगैरे पित होतो. तर व्हिडिओ कसा झाला सांगा. बाय.